नमस्कार, मी arun godbole. आपण बघताय माझा चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मचरित्राचं अभिवाचन मी करतोय. त्यातला आज हा आठवा भाग. आत्मचरित्राचा तिसरं प्रकरण, न्यू इंग्लिश स्कूल. एकोणीसशे पन्नासच्या सुमारास साताऱ्यातील सर्वोत्तम शाळा म्हणून न्यू इंग्लिश स्कूल ओळखले जाई. सीतारामपंत देवधर यांनी त्यापूर्वी जवळजवळ पन्नास वर्षे त्याची स्थापना डेक्कन एज्युकेशन सोसायटी या ख्यातनाम संस्थेच्या वतीने केली होती. संपूर्ण दगडी बांधणीची उत्तम इमारत, दोन विस्तीर्ण मैदाने आणि नंतर वाढवली दक्षिणेकडील नवीन इमारत, तिला अर्थात आम्ही विद्यार्थी गमतीने पाकिस्तान म्हणत असे. असे दैव दैवदुर्लभ आवार विद्यार्थ्यांना उपलब्ध होते. शिक्षक वर्गही नामांकित असे. साताऱ्यातील लोक तिला दगडी शाळा असेही म्हणत. विद्यार्थ्यांची खरी जडणघडण माध्यमिक शालेय वयात होते. तेव्हाचे संस्कार आयुष्यभर टिकतात. एकोणीसशे पन्नासच्या आसपासचे इंग्लिश स्कूल हे असे विद्यार्थी घडवण्याचे संस्कारपीठ होते. तेव्हाच्या शिक्षकांनी आमची पिढी घडवली, सक्षम व सुसंस्कारित केली. त्यामध्ये शालेय शिक्षणाबरोबरच जीवनमूल्यांचेही शिक्षण होते. अनेक विविध उपक्रमामधून ते देण्याची चोख व्यवस्था होती आणि ते देणारे आदर्श शिक्षकसुद्धा होते. मी एकोणीसशे बावन्नमध्ये पाचवीला इंग्लिशमध्ये प्रवेश घेतला. माझे वडील त्याच शाळेतले माजी विद्यार्थी. एकोणीसशे एकोणसाठला मी एस एस सी होऊन बाहेर पडेपर्यंत श्री नित्सुरे, ज के रानडे, डॉक्टर the न गोखले वगैरे नामवंतांनी मुख्याध्यापकपद भूषवले होते. त्या शाळेची म्हणून एक उज्ज्वल परंपरा निर्माण झाली होती. माह टिळक, माधवराव गोडबोले, थत्ते, गद्रे, मोरा वाळंबे, भिडे, सोमण, द्रविड, कंग्राळकर वगैरे तेव्हाच्या शिक्षकांची आजही कृतज्ञतापूर्वक आठवण निघते. पाचवी, सहावी आणि सातवी या तीनही इयत्तेतील विद्यार्थ्यांसाठी बालवीर स्काउट चळवळ शाळेत सुरू होती. उंचीने बुटके आणि रंजक बोलणारे तगारे सर त्याचे मुख्य होते. खाकी अर्धी चड्डी व शर्ट आणि गळ्यात बांधावयाचा हिरवा रुमाल व कॅनव्हासचे बूट असा बालवीराचा गणवेश आईने मला हौसेने आणला आणि बालवीरात सामील करून टाकले. त्यामुळे त्या दोन वर्षात कवायत, सिग्नल्स, कट्ट कडकट्टचे मोर्स कोड हे सर्व शिकता आले. त्याचबरोबर कॅम्प म्हणून गावाबाहेर जकातवाडीच्या माळावर छोटे तंबू ठोकून त्यात राहण्याचा अनुभवही मिळाला. दोन उभे आणि त्याला जोडणारा एक वरचा आडवा अशा तीन काठ्यावर कॅनव्हासची राहुटी उभी राहायची. त्याला दोन्ही बाजूला असलेल्या कापडी हुकमध्ये ते ताणून लाकडी खुंट्या ठोकून राहुटी कशी उभी करायची हेही ज्ञान झाले.
त्याशिवाय खरी कमाई हा त्या चळवळीतील फार प्रेरणादायी उपक्रम होता असे मला वाटते. त्या उपक्रमात चार चार बालवीरांनी गट करून वेगवेगळ्या दुकानात किंवा घरात जायचे. आम्ही बालवीर असून खरी कमाई करण्यास बाहेर पडलो आहोत, तुमच्याकडचे कोणतेही काम आम्हाला द्या आणि त्याला योग्य तो मोबदला द्या अशी विनंती करायची. जो मोबदला मिळेल तो ती त्या बालवीराची खरी कमाई असायची, असा तो उपक्रम होता. दोन दिवसात आम्ही अंगण साफ करणे, बागेला पाणी घालणे, दुकानांची मांडणी स्वच्छ करणे अशी अनेक कामे केली. त्याचे मिळून पाच सहा रुपये मिळाले. आमची ती खरी कमाई आम्ही शाळेला देणगी म्हणून दिली. त्या उपक्रमाचा मोठा फायदा मात्र प्राप्त झाला, तो म्हणजे श्रमांची लाज बाळगायची नाही असा महत्त्वाचा श्रमसंस्कार मिळाला. शारीरिक शिक्षण, बालवीर बँड पथक, बॅ बालवीर बँड पथक, कबड्डी वगैरे सर्व विभागही परिपूर्ण असत. माझ्याच बरोबरचा माझा चुलतभाऊ मुकुंदा त्या शाळेत पण माझ्यापुढे पाच इयत्ता होता. तब्येतीने सणसणीत मुकुंदा उत्तम क्रिकेट खेळायचा. त्यामुळे क्रिकेटचे प्रमुख मिर्झा सर, मिर्झा सरांना जनाब असे टोपण नावे आम्ही विद्यार्थ्यांनी दिले होते. मिर्झा सरांना तो लाडका होता. विद्यार्थीप्रिय असल्याने मुकुंदा खोडकर व दंगेखोर म्हणून सुद्धा शाळेत प्रसिद्ध होता. त्या काळी शाळेचा क्रिकेटचा विभाग समृद्ध होता. खूपदा कोटेश्वर मैदानावर क्रिकेटच्या मॅचेस होत असत. आंतरशालेय मॅचेसच्या वेळी माझा चुलत भाऊ मुकुंदा शाळेच्या टीमचा कॅप्टन असे. मॅच बघताना लंच म्हणून खेळाडूंना काय देतात याचे फार कुतूहल असे. एकदा मुकुंदाने लंचच्या वेळी मला हाक मारून बोलावले तेव्हा लंच म्हणजे फक्त चार पुऱ्या, बटाट्याची भाजी, चहा आणि एक दोन टोस्ट एवढेच असते हे पाहिल्यावर लंचमधील माझा इंटरेस्ट संपला. मुकुंदावरून मला एक गमतीचा प्रसंग आठवतो. तेव्हा मी सहावीत आणि मुकुंदा अकरावीत होता. तो उत्तम क्रिकेट असला तरी बाकी दंगेखोर असल्यामुळे त्याचा विद्यार्थी वर्गात दरारा होता. एकदा मधल्या सुट्टीत तो मला म्हणाला, माझ्याबरोबर वाळंबे सरांच्याकडे चल, तिथे फक्त याच्या घरचा म्हणून मी आलो आहे एवढेच सांग. मी मोरा वाळंबे उपप्रमुख आणि कडक शिस्तीचे म्हणून आम्हाला भयंकर वाटत. ते ख्यातनाम व्याकरणतज्ञ होते, ज्ञान अर्थात खूप वर्षांनी पुढे झाले. त्यामुळे ज्या मी जाम टणकलो, पण तरीही धीर करून त्याबरोबर गेलो. त्यांच्या खोलीत जाताच त्यांनी, काय रे कशाला आलास असे दरडावून विचारले. मी मुकुंदाने पढवल्याप्रमाणे उत्तर दिल्यावर ते जाम भडकले आणि मुकुंदाला म्हणाले, काय रे तुला काय सांगितलं होतं? मुकुंदाने साळसूदपणे उत्तर दिले, सर तुम्ही मला वर्गाबाहेर काढले होते आणि वडिलांना घेऊन ये असे सांगितले होते. वडील आजारी असता असे मी म्हटल्यावर तुम्ही घरातील कोणालाही आण म्हणून सांगितले होते.
हा अरुण घरातील आहे म्हणून त्याला घेऊन आलो आहे. हे साळसूदपणे दिलेले वाह्यात पण कायदेशीर उत्तर ऐकल्यावर वाळिंबे सर आणखीच भडकले. तेव्हा विद्यार्थ्यांना हात लावू नये असले बाष्कळ नियम नव्हते, त्यामुळे त्यांनी मुकुंदाच्या श्रीमुखात एक जोरदार थप्पड मारली. मी लहान असल्यामुळे मला थोडा हलका प्रसाद देऊन ते म्हणाले, तुम्ही दोघेही फार शहाणे आहात, जा आपापल्या वर्गात जाऊन बसा. परत असला शहाणपणा केलाच तर शाळेतून काढून टाकीन, जा. त्या जोरात ज्याच्या आवाजाच्या धक्क्याने आम्ही गाल चोळत बाहेर पडलो. पुढच्या लंचच्या वेळी मुकुंदाने मला लंचला बोलावून चार पुरे आणि भाजी दिली आणि सरांना बरोबर शब्दात पकडले की नाही असे सांगून मला बसलेल्या थपडीची भरपाई करून टाकली. पुढे मुकुंदाने भाऊसाहेब जोग यांच्या मॉडर्न केमिस्टमध्ये उमेदवार व नंतर भागीदार म्हणून काम केले. काहीसा तापट व इनामदारी वृत्तीचा असला तरी त्याचा सर्वांच्या त्याच्या सर्वांच्या उपयोगी पडण्याच्या वृत्तीमुळे तो लोकप्रिय होता. तो जाऊनही आता पंधरा वीस वर्षे झाली, पण अजूनही टी व्हीवर क्रिकेटची मॅच बघताना लंच झाली की मला हडकून मुकुंदाची, त्याच्या लंचची आणि वाळिंबे सरांच्या थप्पडीची आठवण येते. आज इथेच थांबूया. उद्या पुढचा ह्याच प्रकरणातील पुढचा भाग म्हणजे शाळेतले विविध उपक्रम, तो पुढच्या भागात घेऊया. तोपर्यंत नमस्कार. आपण आपल्या प्रतिक्रिया मला कळवा अठ्ठ्याण्णव दोनशे वीस सोळा दोन नव्याण्णव या फोनवर किंवा arun dot godbole zero zero nine at Gmail dot com या माझ्या मेलवर किंवा फेसबुक किंवा यूट्यूबलाही आपण प्रतिक्रिया देऊ शकता. नमस्कार.